हां, बोल ग, काय झालं? अच्छा, ठीक आहे. मग त्या मागच्या वेळेला विभानं गोळ्या दिल्या होत्या ना, घे ना त्या आणि ढकल 2 दिवस पुढे. या दोघं जाऊन बाप्पाच्या दर्शनाला. काय झालं त्याच्यात एवढं?
काय ग, कुणाला गोळ्या घ्यायला सांगतेस आणि कशाला घ्यायला सांगतेस?
अरे, त्या नेहाला गणपतीच्या दर्शनाला जायचंय, पण तिचे पिरियड्स येत आहेत ना, आणि मग परत 2 दिवसानंतर गणपती बाप्पा सुद्धा निघून जाणार आहे. म्हणून ती विचारत होती मला की काय करू.
मग तू तिला सल्ले कशाला देतेस गोळ्या घ्यायचे?
मग काय करू? अरे, सगळेच जण या गोष्टी वापरतात आणि तिला पिरियड जर झाले तर ती कशी जाणार दर्शनाला?
अरे, कोणत्या शतकात जगताय तुम्ही? गणपतीला वाहायच्या लाल जर्द जास्वंदीच्या फुलांइतकी तुमची मासिक पाळी पवित्र आहे आणि रक्तचंदना इतकी मंगल आहे. आणि एक सांगतो, मासिक पाळीच्या या 4 दिवसात तुम्ही सर्वाधिक पवित्र असता.
अरे, पण ते विटाळ वगैरे.
विटाळ बोलू नकोस. विटाळ, अमंगल अजिबात बोलू नकोस, कारण याच विटाळ म्हणणाऱ्या गोष्टीतून आहे ना सृष्टीची निर्मिती झाली. आणि तुला एक कृपया मी विनंती करतो, तिला ना गोळ्या बिळ्या घेऊन ना मासिक पाळी पुढे मागे ढकलण्याचं आणि अनैसर्गिकरित्या निसर्गचक्र बदलण्याचे सल्ले ना उगाच देऊ नकोस.
तू म्हणतोयस ते बरोबर आहे.
मग?
मी सांगते तिला, समजवते, थांब.
पण तुला समजलं का?
हो रे बाबा.
धन्यवाद.